लोकसभेमध्ये बचत अधिवेशन सुरू आहे. त्यामध्ये मंत्री अनुराग ठाकूर यांनी काँग्रेस इंडिया आघाडीचे विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांच्याबद्दल अपशब्द बोलले. त्या अपशब्दांचे समर्थन पंतप्रधान यांनी केल्याचा आरोप केले जात आहे. आज मंत्री अनुराग ठाकूर व पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा निषेध काँग्रेसतर्फे रोहना येथे करण्यात आला. या आंदोलनाचे नेतृत्व काँग्रेसचे राष्ट्रीय समन्वयक शैलेश अग्रवाल यांनी केले. यावेळेस मोठ्या संख्येने काँग्रेस कार्यकर्ते या निषेध आंदोलनात उपस्थित होते. याचाच अधिक आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी निलेश पिंजरकर यांनी. जाणून घेऊया काय म्हणाले डॉक्टर शैलेश अग्रवाल.
अनुराग ठाकूर यांनी जे लोकसभेत राहुल गांधी यांच्यावर वक्तव्य केलं, त्या वक्तव्याचा आज आर्वी तालुक्यात रोहना येथे काँग्रेस पार्टीच्या कार्यकर्त्याकडनं जाहीर निषेध करण्यात येत आहे. आपल्यासोबत आहे डॉक्टर शैलेशजी अग्रवाल सर. सर, नेमका या निषेधाचं काय कारण आहे आणि कुठलं असं वक्तव्य अनुराग ठाकूर यांनी केलं?
काँग्रेस पक्ष या देशात संविधानिक अधिकार प्रत्येकाला प्रत्येकाचा मिळायला पाहिजे आणि संख्येच्या आधारावर या ठिकाणी सगळे जे देशातले संसाधन आहे त्याचा फायदा देशातल्या नागरिकांना मिळायला पाहिजे, याच्यासाठी जातीगत जनगणना करू इच्छिते. जातीगत जनगणनेच्या विषयी जेव्हा राहुलजी संसदेत बोलत होते त्यावेळेस अनुराग ठाकूर यांनी जिनकी कोई जाती नहीं वो जातीगत जनगणना करना चाहते या प्रकारचं वक्तव्य केलं. असे हॅटर्ड स्पीच, द्वेषदायक अशा प्रकारचे वक्तव्य त्यांनी केले आणि त्या वक्तव्याचा स्वतः देशाच्या पंतप्रधानांनी माध्यमांसमक्ष समर्थन केलं. या गोष्टी द्वेषजनक आहे, या राजशिष्टाचाराच्याही विरुद्ध आहे, सामाजिक भावनांच्याही विरुद्ध आहे. म्हणून या घटनेचा आणि त्यांच्या या वक्तव्यांचा निषेध नोंदवण्यासाठी आज काँग्रेस रस्त्यावर आली आहे. तसा हा कार्यक्रम आजचा जो आहे हा वर्धेत आयोजिला होता. जिल्हा काँग्रेस कमिटीकडून हा निषेध नोंदवण्यात येणार होता, पण या ठिकाणी जे आमच्या आर्वी विधानसभा क्षेत्रात बोलल्या जातं की विकासाची गंगा वाहून राहिली आणि विकास पुरुष या ठिकाणी विकास करून राहिले, पण खऱ्या अर्थानं या रोहण्यातल्या लोकांना धड स्मशानाची जागा नाही, स्मशानावर कब्रस्तानावर शेड नाही, त्या ठिकाणी रस्ते नाही आणि ज्या ठिकाणाहून त्या लेआउटमधून लेकरं ज्या ठिकाणाहून शाळेत जातात तिथे टोंगळाभर पाणी आत्ता साचलेलं आहे, मी पाहून आलो. अशा या सगळ्या गंभीर समस्या आणि शेतकऱ्यांच्या समस्या आहे. तर या सगळ्या समस्यांकडे लक्ष देण्याऐवजी कसं जातीय तेढ निर्माण करता येईल, द्वेष निर्माण करता येईल आणि त्यातून आपली राजकीय पोळी भाजता येईल, अशा या भाजपाच्या सरकारचा आणि त्यांचे मोरके पंतप्रधान मोदी आणि अनुराग ठाकूर यांचा निषेध नोंदवण्यासाठी आज आम्ही या ठिकाणी एकत्रित झालो.
नक्कीच अनुराग ठाकूर यांनी ज्या पद्धतीत राहुल गांधी यांच्या वक्तव्यावर त्यांनी जे टिप्पणी केली आहे ते निषेधार्थ आहे, असं आज काँग्रेस पार्टीकडनं डॉक्टर शैलेशजी अग्रवाल जे शेतकरी नेते आहेत त्यांच्या नेतृत्वात रोहना येथे निषेध मोर्चा काढण्यात आलेला आहे. Star Maharashtra news, Nilesh Pinjarkar, Wardha.